यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचारी महिला विविध मागण्यांचे निवेदन घेऊन पंचायत समितीच्या कार्यालयावर धडकून गटविकास अधिकारी राजू शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. एप्रिल 2014 ते 2000 पर्यंतच्या बहुसंख्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अद्यापही सेवानिवृत्ती लाभ मिळालेला नाही. रजिस्टर व मासिक अहवाल फॉर्म स्वतःच्या पैशाने खरेदी करण्याची सक्ती बंद करावी. शासनाकडून योजनेच्या कामासाठी लागणारे छापील रजिस्टर व मासिक फॉर्म त्वरित देण्यात यावे. अंगणवाडी सेविकांना 5 ते 10 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर 31 व 63 रुपयांची वाढ 2017पासून बंद झाली आहे. ती रक्कम पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावी. सेविकांमधून मुख्य सेविकांची पदोन्नती करणे, 10वी पास मदतनीसास सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात यावी इत्यादी मागण्यांचे निवेदन नेर तहसीलचे तहसीलदार, पंचायत समितीचे BDO यांना देण्यात आलं. निवेदन देतेवेळी तालुक्यातील विजया सांगळे, अनिता कुलकर्णी, लीला काळे, निर्मला मोहरकर, माया पवार, रेखा गुजर, सुनीता काळे, सुरेखा सरोदे, वंदना मिसळे, चंद्रकला रामटेके, छेबू वाडसवार, छबू राठोड, सुमिती डाकोरे, शोभा टोमने, शीला शृंगारे, द्वारका गोरले यांच्यासह अंगणवाडीच्या शेकडो महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी विजया सांगळे, Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीची एक अध्यक्ष म्हणून या नात्यानं बोलते. आमचा 1 डिसेंबरपासून संप चालू आहे आणि त्या प्रत्येक तालुक्यावर आमच्या अंगणवाडी सेविका मोर्चा काढत आहे, आंदोलन करत आहे, जेलभरो आंदोलनसुद्धा केलेलं आहे, परंतु या शासनाला काही जाग येऊन नाही राहिलेली आहे. अंगणवाडी सेविका ही शासकीय काम करत असताना तिचे सर्व अधिकारीसुद्धा शासकीय आहे, तिची मुख्य सेविका शासकीय आहे आणि ही सर्व शासनाचे काम करत असताना तिला शासकीय दर्जा देण्यात यावा अशी आमची सर्व अंगणवाडी संघटनेची मागणी आहे. अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी देऊन तिचा सन्मान करावा आणि ती जे कष्ट करत आहे ती कष्टकरी महिला आहे. अत्यंत अशा विधवा परित्यक्ता आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त असलेल्या या भगिनी आहेत, यांच्यासाठी सरकार बोलायला सुद्धा तयार नाही. या सरकारचा आम्ही निषेध करतो. या सरकारने आमच्या महिलांना न्याय द्यावा. जोपर्यंत न्याय देणार नाही याहीपेक्षा तीव्र असे आंदोलन आम्ही करणार आहोत. एक दिवस आमचा रस्ता रोको सुद्धा होईल आणि आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या लाखो महिला, शेकडो महिला ज्या रस्त्यावर उतरल्या त्या थांबणार नाही आणि याच्यानंतर आम्ही मंत्रालयावर सुद्धा खूप मोठं जेलभरो आंदोलन करणार आहोत. जय.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.